पोरांना नेहमी सांगते, लग्न हो न हो, लग्न नाही झालं म्हणून व्यसनाधीन होऊ नका. नाही तर लग्न नाही झालं त्या टेन्शननं पोरं दारू पिणार, वाईट व्यसन करणार, वाईट मार्गाने जाणार. मी विनंती करेल बरं का दादांनो, कुणाचा विवाह झाला नसेल तर त्यामुळे नाराज होऊ नका, वाईट मार्गाने जाऊ नका, व्यसन करू नका. ना कुणाचं कल्याण झालं ना तुमचं होणार आहे. असेल नशिबात तर होईल, नसलं तर नाही होऊ द्या, पण असं वाईट मार्गाने जाऊ नका. कारण तुमचं एकतर लग्न होत नाही, त्याचं टेन्शन तुमच्या मायबापांना असतं. कसं तरी बिचारे कोणीही भेटू द्या, त्यांना म्हणत राहतात, पाहो एखाद्या पोराला पोरगी. अक्षरशः महाराज याच्या हातापाया पडतील, त्याच्या हातापाया पडतील, पण पोरगीच त्या ठिकाणी महाराज कोणी हो म्हणत नाही. मग अशा वेळेला मुलंही खचून जातात, ते व्यसन करायला लागतात. तुम्ही तुमचं व्यसन करून झोपून राहता रे दादांनो, पण खरंच तो त्रास जो भोगावा लागतो तो तुमच्या मायबापाला. त्यांचं हृदय, त्यांचं जीव खरंच जळत असतो. अरे पोरगी पाहावं तर पोरगी भेटना, कुणापुढे तोंड पसरावं तर कोणी पोरी देईना. आणि हे जर असं खायला प्यायला लागलं तर जे कुठंतरी संकेत आहे व मुलगी मिळेल ते सुद्धा होत नाही. त्यामुळं माझी विनंती असेल, तुमच्या त्या आयुष्यामध्ये तरी तुमच्या आईवडिलांना दुःख होईल असं तुम्ही वागू नका. नाही झालं तर नाही झालं, लग्नच झाल्याने सुखच मिळतं असं मात्र अजिबात नाही, पण व्यसनाधीन मात्र लग्न न झाल्यामुळे होऊ नका बरं.